नमस्कार मंडळींनो, स्वागत आहे तुमचे Aapla Swaad Aapli Sanskruti या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मी आज बनवत आहे सुकं चिकन. तर चला मग आता सुरुवात करूया. हे मी चिकन घेतलेलं आहे. आता मी हे चिकन व्यवस्थित धुवून घेते. आपल्याला व्यवस्थित ना 2-4 पाण्याने धुवून घ्यायचे. आता मी हे चिकन व्यवस्थित धुवून घेतलंय. आता ह्याला हिरवं वाटप लावूया आपण. हे हिरवं वाटप घेतले मी, ह्याच्यात आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि पुदिना हे वाटून घेतले मी. आता हे मी ह्याला व्यवस्थित सगळं लावून घेते. सगळीकडे लागलं पाहिजे छान असं. आता ह्याच्यात हळद आपण मिक्स करून घेऊया. पावडर सगळं आपलं व्यवस्थित चिकनला लागलं गेलं पाहिजे. आणि हा आपला मालवणी मसाला. थोडं दही घालत आहे. दही आणि ना म्हणजे ग्रेव्हीला पण घट्टपणा आणि छान लागते असं चिकन, आणि शिजते पण आपलं लवकर. आणि थोडस मीठ. आता हे मी ना असंच लावून थोडा वेळ ठेवून देणार आहे. आता मी सुकं चिकन बनवत आहे, त्याच्यासाठी मी हे सरकुल घेतले मातीचं, मातीचं भांड घेतले हे. आता ह्याच्यात मी तेल घालून घेते. याच्यात ना म्हणजे नॉनव्हेजची रेसिपी ना अशा भांड्यामध्ये छान लागते. आता हे आपलं तेल ना चांगलं तापलं आहे, तर त्याच्यामध्ये मी तेजपत्ता जरा परतून घेते. आणि त्याच्यात मी असा उभा कांदा चिरून घेतलाय.
आता व्यवस्थित आपल्याला हा ना जरा मऊसूत आणि लाल व्हायला पाहिजे कांदा, तर परतवून घेते चांगला तेलामध्ये. आता आपला कांदा व्यवस्थित परतून झालाय, बघा कसा तो लालसर झालाय थोडा. आता आपण हे चिकन सगळं मॅरिनेट केलेलं चिकन आहे ना ते घालून घेऊया याच्यात. आता हे मी व्यवस्थित परतवून घेतलंय आपलं तेल आणि कांद्यामध्ये. आता मी हे ढाकून ठेवणार आहे, का ह्याच्यात पाणी नाही टाकणार आहे. आपल्याला सुकं चिकन करायचंय ना, तर पाणी नाही टाकणार आहे मी, असंच ढाकून शिजवणार आहे बारीक गॅसवर. आपण आपलं चिकन बघूया शिजलंय का. चिकन आपलं व्यवस्थित शिजलंय. आता आपण ह्याला ना वाटण लावून घेऊया, थोडंच लावायचं वाटण. हे सुकं चिकन असंही आपल्याला खायला छान लागणार आहे, पण मी थोडस हे भाजकं वाटप आमचं आहे ना, कांदा खोबरं लसूण त्याचं वाटप आहे, ते थोडस 2 चमचे लावून घेते याला, जास्त नाही घालत आहे. आणि थोडस मीठ घालून घेते, कारण मगाशी आपण मीठ घातलेलं होतं. सगळं मिक्स करून घेऊया. ह्याच्यात पाण्याचा वापर बिलकुल केलेला नाही मी. बघा असं पण आपलं सुकं चिकन छान लागणार आहे, पण मी थोडस ग्रेव्ही जर अशी पाहिजे म्हणून मी थोडसच पाणी घालते. आता हे आपलं वाटण वगैरे लावून झालंय. आता मी थोडा वेळासाठी थोडं झाकून ठेवते आहे, मग आपलं सुकं चिकन तयार आहे. हा, आपलं सुकं चिकन तयार आहे. बघा छान झालंय, सरकुलामध्ये आणखीनच मस्त झालेलं आहे.
हे बघा, आपलं सुकं चिकन तयार आहे, खूप छान. आणि त्यासोबत ही आहे तांदळाची भाकरी. मस्त लागतं तांदळाची भाकरी आणि चिकन असं सुकं. तुम्ही नक्की करून बघा ही रेसिपी, आवडेल तुम्हाला. आणि त्यासोबत ही सोलकढी आहे मस्तच, आणि कांदा लिंबू. सोलकढीची डिटेल रेसिपी तुम्हाला हवी आहे तर आम्ही अपलोड केली आहे चॅनलवर शॉर्ट व्हिडिओ, त्याच्यात तुम्ही बघू शकता. मस्त कॉम्बिनेशन आहे हे सगळं. तुम्ही पण करून बघा आणि कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.